नमस्कार. आज अठरा जानेवारी दोन हजार पंचवीस, वार आहे शनिवार. इंडियन एक्सप्रेस वृत्तपत्र विश्लेषणमध्ये आपलं स्वागत आहे. पहा, आजचं loksatta येईल, पण त्या अगोदर आपण हे संपूर्ण कव्हर करून घेऊयात. आठ ए एमला येईल, पण तेवढासा वेळ नाही आहे माझ्याकडे पण, त्यामुळे मी हे कव्हर करून टाकण्याचा प्रयत्न करतोय. व पहा, आजच्या न्यूजपेपरमध्ये जर पाहिलात तुम्ही तर जास्त काही बातम्या गरजेच्या नाही आहेत. त्यानंतर मी loksatta वाचलेला आहे पुढे पुणे एडिशन, त्यामध्ये पण जास्त काही महत्त्वाचं नाही आहे, त्यामुळे मी पी डी एफ तरी देईन टेलिग्राममध्ये, पण तुम्ही जास्त त्यामध्ये डीपली जाऊ नका. ओके, जे इंडियन एक्सप्रेसमध्ये महत्त्वाच्या बातम्या आहेत त्या घेऊन आपण थांबणार आहोत. तर पहा, day after Trump inaugural Quad meet likely with India at table. Okay, Quad meeting होणार आहे. क्वाड मीटिंग हा इंटरनॅशनल रिलेशनमध्ये महत्त्वाचा आहे, क्वाडचे देश पाठ पाहिजे. पण पहा, होणार आहे अद्याप त्याबद्दलचे लेख येऊ द्यात. लेख आल्यानंतर, सॉरी, क्वाडची मीट झाल्यानंतर ट्रम्प काय म्हणतील यानुसार आपलं इंटरनॅशनल रिलेशन चालेल अमेरिकेसोबत. त्यामुळे आजच आपण पूर्ण आपली नींद खोवून बसायचं नाही आहे. ज्यावेळेस येतील बातम्या त्यावेळेस आपण याला नक्की पाहूयात. ओके, स्किप करा. त्याच्यानंतर आता पहा, अगदी तशाच बातम्या आहेत ज्या की पुढे भविष्यात कामाला येतील. आत्ता न्यूज बिल्डिंग होत आहेत. ओके, न्यूज ह्या बनत चाललेल्या आहेत, अद्याप या न्यूजमध्ये नाही आहेत, त्यामुळे मी यांना स्किप करतोय. डायरेक्टली आपण जाऊयात. पहा, आजचं एडिटोरियल पेज. आता उत्तराखंडबद्दलच्या भरपूर ॲडव्हर्टाईज आलेल्या आहेत, त्यानंतर पब्लिक नोटिसेस आहेत. ओके, त्यानंतर आज आणि उद्या अशाच पद्धतीच्या बातम्या येतील. पहा, कारण आज सॅटर्डे आहे व उद्या संडे, उद्या एडिटोरियल पेज नसतं, त्यामुळे निश्चिंत राहा. ओके, याचसोबत पहा, आज आणि उद्या माझं थोडंसं बिझी शेड्यूल आहे, त्यामुळे आन्सर रायटिंगसाठी मी जे म्हटलं होतं की उद्या सकाळीपर्यंत विद्यार्थ्यांना मिळून जातील, मी मेसेज केला होता तत्सम विद्यार्थ्यांना, पण सॉरी फॉर that, आज आणि उद्या तुम्हाला मिळू शकणार नाही. ते I think Monday किंवा ट्यूजडे या दोन दिवसांपर्यंत तुम्हाला आन्सर तुमच्या कॉपीज मिळून जातील with feedback. Okay, sorry for that, थोडंसं माझ्याकडे पण डिले आहे किंवा थोडंसं वर्कलोड आहे. डन. त्याच्यानंतर इन्सेंटिव्ज not resources. आता हा आर्टिकल जर पाहिला तर इकॉनॉमिक्सच्या पर्स्पेक्टिव्हने अगदी बरोबर आहे, पण यामध्ये प्रॉब्लेम काय आहे, हे लास्ट इयरच्या बजेटबद्दल इथं चर्चा करण्यात आलेली आहे. ओके, मग लास्ट इयरच्या बजेटबद्दल आत्ताच आकडेवारी आपल्याला घ्यायचं नाही आहे. मी याच्या पूर्वीच्या लेक्चर्समध्ये पण म्हटलेलं आहे, एकतीस जानेवारीला काय येते, इकॉनॉमिक सर्वे येतं. इकॉनॉमिक सर्वे आल्यानंतर त्यांनी सांगतात की गव्हर्नमेंटच्या चुका कुठं कुठे झालेल्या आहेत व पॉलिसीमध्ये काय प्रॉब्लेम झाले, व तेच आपल्याला काय देतात पहा, सॉरी, तेच आपल्याला सोल्युशन पण देतात. ओके, इकॉनॉमिक सर्वे आपल्याला का रीड करायचा असतो, तर त्यामध्ये ऑलरेडी ते सोल्युशन देतात. ओके, त्यामुळे आपला स्वतः, अ, डोकं हे करण्याची आवश्यकता आहे का, म्हणजे ब्रेनस्टॉर्मिंग करण्याची बिलकुल नाही. त्यामुळे आता थांबा तुम्ही. हां, पण यामधून काय घेण्यासारखं आहे पहा, तर एकच मिनिट द्या. फिजल पॉलिसी आणि मॉनिटरी पॉलिसी काय असतात हे थोडंसं आपल्याला माहिती असणं गरजेचं. ओके, मग ते पहा, एकीकडे असतं fiscal policy, fiscal policy, okay, आणि दुसरी असते मॉनिटरी पॉलिसी.
हे दोन्हीचं डिफरन्स तुम्हाला माहिती असणं गरजेचं. पहा, फिस्कल पॉलिसी कोण बनवतं? तर गव्हर्नमेंट ऑफ इंडिया. ओके, आणि मॉनिटरी पॉलिसी कोण बनवतं? R B I. Okay, हा फरक तुम्ही फक्त लक्षात ठेवा. डायरेक्टली जे प्रिलिम परीक्षा वगैरे आहे याला असे प्रश्न विचारले जाण्याची शक्यता आहे. डन. फिस्कल पॉलिसी आणि मॉनिटरी पॉलिसी. फिस्कल पॉलिसी पहा, दरवर्षी जे बजेट मांडतं गव्हर्नमेंट ऑफ इंडिया त्याला म्हणतात. ओके, जे बजेट डॉक्युमेंट असतं, ओके, तर त्याला म्हणायचं आपण फिस्कल पॉलिसी. म्हणजे टॅक्सेशन कसं असेल यावर्षी देशात ते सर्व काही असेल ते फिस्कल पॉलिसी ऑफ इंडिया. त्यानंतर मॉनिटरी पॉलिसी दर दोन महिन्याला येते. ओके, मग लास्ट महिन्यात कधी आली, सॉरी लास्ट वेळेस कधी आली होती? तर अगदीच डिसेंबरमध्ये शक्तिकांता दास यांनी मीटिंग घेऊन मॉनिटरी पॉलिसी जाहीर केली होती, बरोबर आहे. मग आता केव्हा येणार आहे? फेब्रुवारी महिन्यात येणार आहे. सध्याला आर बी आयचे गव्हर्नर कोण आहेत? त्यांच्यामार्फत ही पॉलिसी करण्यात येईल, त्याला मॉनिटरी पॉलिसी म्हणायचं. ओके, याच्या व्यतिरिक्त आज घडीला तुम्हाला लक्षात ठेवू नका. प्रिलिमला जरी आले साधारण स्टेटमेंट आहेत, राज्यसेवा सॉरी सरळ सेवा आणि कंबाईन परीक्षेला जर विचारलं फिस्कल पॉलिसी आणि मॉनिटरी पॉलिसीचा फरक, तर तुम्ही हे पॉईंट नक्की सांगू शकता की बा फिस्कल पॉलिसी ही गव्हर्नमेंट ऑफ इंडियामार्फत होते. ओके, म्हणजे सरळ सेवेला डायरेक्टली विचारलं जाऊ शकेल ना की फिस्कल पॉलिसी कोण बनवतं, तर अगदीच आर बी आय नसून गव्हर्नमेंट ऑफ इंडियामार्फत फिस्कल पॉलिसी बनवली जाते. डन. त्याच्यानंतर येतं it is not your B M I stupid. Okay, आता हा आर्टिकल थोडासा महत्त्वपूर्ण आहे. पहा, पूर्वीच्या लेक्चर्समध्ये आपण पाहिलेलं आहे की लॅन्सेटने एक रिसर्च पब्लिश केलेली आहे व त्या रिसर्चनुसार लॅन्सेट काय म्हणत आहे की आपण जो बी एम आय आहे, ओके, तो बी एम आयची आकडेवारी थोडंसं बदलूयात. आता का बदलूयात? त्यांचं म्हणणं काय पहा की आज घडीला आपल्या जगा जगभरामध्ये एक चॅलेंज आहे, ते ओव्हरवेटचं चॅलेंज सर्वांसमोर आहे. ओके, तर त्या चॅलेंजला टॅकल करण्यासाठी आपण काय करूयात, बी एम आयचं जे पूर्वीचा डाटा होता त्याला आपण चेंज करूयात किंवा जी पॉलिसी होती त्याला चेंज करूयात, असं लॅन्सेटच्या स्टडीने एक रिव्ह्यू दिलेलं आहे. ओके, पण अद्याप ते प्रपोजल आहे, अद्याप त्यावरती त्यांनी ॲक्शन घेतलेलं नाही आहे. तरी देखील इंटरव्ह्यू जर असेल आपला तर इथं प्रश्न विचारले जाऊ शकतात. पहा, या नात्याने तुम्हाला थोडंसं हे लक्षात ठेवायचं आहे. बी एम आयचं फुल फॉर्म काय आहे? Body mass index. Okay, body mass index हे बी एम आयचं फुल फॉर्म आहे, बरोबर. हा पॉईंट लक्षात ठेवा. मग बॉडी मास इंडेक्समध्ये आपण काय केलं जातं, आज घडीला जर तुम्ही बी एम आय पाहिलात तर काय केलं जातं, तुमची हाईट, ओके, आणि तुमचं वेट यानुसार तुमचं काय काढलं जातं पहा, बी एम आय काढलं जातं, बरोबर आहे. हाईट गुणिले वेट करून तशा पद्धतीने बी एम आय काढलं जातं व त्यामध्ये आकडेवारी मिळते तेवीस, पंचवीस, ओके, अठ्ठावीस अशा पद्धतीने काहीतरी आकडेवारी मिळते किंवा एकोणचाळीस. मग इथं जर एकोणचाळीस जर असेल तर तुम्ही खूपच ओव्हरवेट असाल व तेवीस या दरम्यान जर असाल तर तुम्ही अगदीच नॉर्मल आहात व या तेवीसच्या मागे अठरा अठरा सतरा अशा पद्धतीने जर मागे गेलात ना तर तुम्ही अनहेल्दी आहात किंवा अगदीच पहा तुम्हा सॉरी तुम्ही कुपोषित या टाईप थोडेसे आहात असं तिथं वर्तवलं जातं. व या पंचवीसच्या जर पुढे गेलात तुम्ही तर ओव्हरवेट, ओके, इकडं अंडरवेट व इकडे खा वरती आल्यानंतर पहा पंचवीसच्या पुढे गेल्यानंतर तुम्ही ओव्हरवेट आहात. हे आपल्याला काय केलं जातं, बॉडी मास इंडेक्स याच्या पूर्वीच्या आकडेवारीनुसार सांगितलं जातं. व आज घडीला बॉडी मास इंडेक्स आपण फक्त हाईट आणि वेट या दोन गोष्टींनुसारच मोजतो, बरोबर आहे. मग मला सांगा, हाईट आणि वेट या दोन गोष्टींनुसारच आपण काय करत आहोत, बॉडी मास इंडेक्स करत आहोत. तर पहा, प्रत्येकाची आपण पूर्वीपासूनच शिकलेलं आहे ना की प्रत्येकाची बॉडी वेगवेगळी असते, बरोबर आहे, व प्रत्येकाची मर्यादा पण वेगवेगळ्या असतात, राईट आहे. पण तुम्ही काय म्हटलात, हे जनरलिस्टिक आणलात की हाईट आणि वेट. मग पहा तुम्ही हाईट आणि वेट प्रत्येकाचं असमान असतं, बरोबर आहे. मग ते असमान असताना काही काही व्यक्तींचं असतं पहा की म्हणजे अगदी ते योग्य आहेत, त्यांच्या बॉडीप्रमाणे ते योग्य आहेत, पण बी एम आयमध्ये ते फिट बसणार नाहीत, बी एम आयमध्ये ते फिट बसणार नाहीत, पण हाईटनुसार आणि त्यांचं वेट अगदी योग्य आहे अशा पद्धतीने पण काही व्यक्ती असतात, पण त्यांना बी एम आयमध्ये ते फिट बसू शकत नाहीत. ओके, कारण बी एम आय आपलं काय आहे, हे जनरल आहे. ओके, इन जनरल आपण याला पाहतो, पण जर बी एम आयमध्ये फिट बसत नसतो ना आपण, तर आपल्याला काय कन्सिडर केलं, तू ओव्हरवेट आहेस किंवा तू अंडरवेट आहेस. मग हे काय आहेत पहा, याचे थोडेसे चॅलेंजेस आहेत, कारण आपण इथं जनरली पाहत आहोत त्याला. ओके, यामधून काय होतं पहा, तर बॉडी शेमिंगला जन्म होतो, बॉडी शेमिंगचा इथं जन्म होत आहे असं पूजा पिल्ले या लेखिका म्हणत आहेत. ओके, की तर बॉडी शेमिंगला जन्म आपण देतो का, तर बी एम आय. ओके, मग बी एम आय काढला की बॉडी मास इंडेक्स आपण तिथे म्हटलेला आहे, हाईट आणि वेटचं इथं प्रमाण आपण मोजलो. परंतु पहा अगदीच आता एखाद्याची हाईट आणि वेट अगदी पहा तुम्ही, जर वृद्ध माणूस जर झालं ना तर त्याचं वेट कमी कमी होतं तिथं. ओके, मग त्याला तुम्ही अंडरवेट म्हणणार का, पण नाही. ओके, मग हीच तर कारणं आहेत. या बॉडी शेमिंगमुळे पुढे काय होत आहे पहा, वेट लॉस इंडस्ट्री चालत आहे, बरोबर, म्हणजे मार्केटिंग स्कीम्स वगैरे आल्या व आज घडीला वेट लॉसचं जे हे काही टॅबलेट्स वगैरे आहेत किंवा जे पावडर आहे ते काम करतं का बरं, तर बिलकुल नाही. हां, तुम्हाला बी एम आय कशासाठी हेल्प करेल पहा, की तुम्ही हेल्दी राहा यासाठी ते नक्की मदत करेल. पण मी म्हटलं ना, हे जे वृद्ध असतात ना, सॉरी जे वृद्ध आहेत व्यक्ती, त्या व्यक्तींवर बी एम आय काम करू शकेल का, तर बिलकुल करणार नाही. का म्हटलं मी, पहा त्यांचं वजन अगदी वाढलेलं असतं, सॉरी म्हणजे त्यांचा जर तुम्ही पाहिलात तर त्यांचं वेट अगदी तशा पद्धतीने दिसतं आपल्याला. ओके, म्हणजे थोडंसं पोट सुटलेलं त्यांचं नक्की असतं, पण त्यांची जी हाईटनुसार जे वेट असतं ना, ते वेट काय असतं पूर्णतः कमी असतं, पण त्यांना ओ सॉरी पण त्यांचं पोट सुटलेलं असतं. मग या कारणांवरून काय आपलं तिथं बी एम आय बसेल का त्यांचं, तर बी एम आय योग्य बसणार नाही. पण पहा त्यांचं अगदीच पोट वाढलेलं असतं, पण हे बी एम आयमध्ये कन्सिडर केलं जाऊ शकत नाही. पहा हे थोडेसे चॅलेंजेस आहेत आज घडीला आपण बी एम आयमध्ये. ओके, त्याच्यानंतर पहा बी एम आयमुळे काय होत आहे, बॉडी शेमिंग तिथं होत आहे की बाबा आपलं बी एम आय जर चांगलं नाही तर आपण काय आहोत, थोडेसे ओव्हरवेट आहोत, किंवा एखाद्याची बॉडी तसं दिसत पण जरी नसलं तरी त्याला काय वाटतं की मी ओव्हरवेट आहे, कारण बी एम आय माझं पुढे जात आहे म्हणून. मग याच कारणांवरून काय होणार, सॉरी इथं काय होत आहे पहा, तर अगदीच बॉडी शेमिंग होते. मग बॉडी शेमिंगमुळे आपण वेट लॉस करण्याचा इथं प्रयत्न करत आहोत. ओके, आता वेट लॉस करा ते बेटर आहे, पण अगदी अनहेल्दी फूड्स किंवा अगदी पहा जे मार्केटिंग स्कीम्स येत आहेत, जसं की ही टॅबलेट्स खा, त्यानंतर हे पावडर प्या, ओके, यामुळे तुम्ही काय होईल, अगदीच तुमचं वेट लॉस वगैरे होईल. याला आपण इथं काय देत आहोत, चालना देत आहोत. पण आपला एक माहिती गोष्ट असणं गरजेचं आहे की आपण सर्व आपल्याला सर्वांना सॉरी आपल्या सर्वांना ईश्वराने बनवलेलं आहे. मग ईश्वर अगदीच पहा जी ज्या कोणत्या थिंग्स आहेत त्या अगदी ब्युटिफुल आहेत ना, मग तुम्ही पण ब्युटिफुल आहात व अगदीच सर्वजण तिथं म्हणजे एक चांगल्या पद्धतीनं आहे. ही आपली जी मानसिकता आहे ना ती बदलते इथे. ओके, म्हणजे आपण ग्रॅटिट्यूड जे ईश्वर आहे त्याला ग्रॅटिट्यूड न देता आपण काय करतो की स्वतःवरच तिथं काय होतो की बाबा नाही माझं तर बॉडी खूपच हे आहे, मग आपण स्वतःलाच काय करतो, निगेटिव्ह घेत असतो पहा. त्यामुळे काय होतं पहा, तर आपल्या स्वतःमध्येच इन्फेरिटी कॉम्प्लेक्स तिथं डेव्हलप होतो. ओके, व इन्फेरिटी कॉम्प्लेक्स डेव्हलप झाल्यानंतर पहा आपण अगदीच पिछेहाट होते आपली, आपण पुढे जाऊ शकतो का तर बिलकुल नाही. त्यामुळे हे जे बी एम आय सारख्या ज्या स्कीम्स वगैरे वेस्टर्न कंट्रीजनी आपल्यावरती लादत आहेत ना, हे थोडंसं बंद करणं गरजेचं आहे असं त्यांचं म्हणणं आहे पहा लेखकांचं. ओके, व इंटरव्ह्यूमध्ये हाच प्रश्न विचारला जातो की तुमचे व्ह्यूज काय आहेत बी एम आयवरती. पहा मेन्स परीक्षेला येणार नाही, ओके, पण कुठे येईल हा प्रश्न तर अगदीच इंटरव्ह्यूला तुम्हाला डायरेक्टली विचारला जाईल. त्याच्यानंतर अगदीच पहा आता लॅन्सेटची स्टडी काय म्हणत आहे, त्यांनी प्रपोज दिलेला आहे की बा आपण काय करूयात, आता जे सध्याचे ओव्हरवेट आहेत ना त्यांना आपण नॉर्मल करूयात असं त्यांचं म्हणणं आहे. पण हे सर्व झाल्यानंतर तुम्ही हाईट आणि वेट या दोन कंडिशननुसारच बी एम आय ठरवू शकणार आहात का, किंवा एखाद्या व्यक्तीला हेल्दी आणि एखाद्या व्यक्तीला अनहेल्दी असं ठरवणार आहात का, तर बिलकुल ठरवता येणार नाही. ओके, कारण पहा एका म्हणजे प्रत्येक व्यक्तीमध्ये काय असतं तर जे बोन्स आहेत त्यानंतर त्यांचं जे मास आहे म्हणजे ज्याला आपण फ्लेश म्हणतो, हे सर्वची संख्या ना किंवा त्यांचं जे सर्व वेट आहे ना ते वेगवेगळं असतं, प्रत्येक वेगळी व्यक्तीमध्ये वेगवेगळं असतं. मी म्हटलं ना आता वृद्धाचं उदाहरण घेतलं मी, आता पहा वृद्ध अगदी असल्यानंतर पहा त्याच्या बोनचं जे वजन वगैरे आहे किंवा त्याच्या बोनचं जे वेट आहे ना ते कमी कमी व्हायला लागतं, बरोबर आहे, कारण हाडे टिसळू वगैरे व्हायला लागतात. मग त्या कंडिशनमध्ये आपण त्याला बी एम आयनुसार सांगू शकत नाही की हा वेल हा व्यक्ती हेल्दी आहे. ओके, मग हे त्याच्यामध्ये काय आहेत निगेटिव्ह पॉईंट्स आहेत बी एम आयमध्ये. त्यामुळे आपलं मान्य करणं गरजेचं आहे पहा की बी एम आयमध्ये पण थोडेसे फ्लो आहेत व बी एम आयनुसार आपण आपलं हेल्थ तिथं ठरवू शकत नाही. तर अगदी आपलं कर्तव्य काय आहे तर अगदीच पहा आपण हेल्दी राहणं गरजेचं आहे, जसं की व्यायाम दररोज करणे, या सर्व गोष्टींकडे आपण थोडंसं लक्ष देणं गरजेचं आहे. डन. त्याच्यानंतर पुढे पहा आयडियाज पेज, जास्त काही आर्टिकल गरजेचे नाही आहेत. त्यानंतर पहा एक्सटर्नल अफेअर्स मिनिस्टर मिनिस्ट्रीचं स्टेटमेंट आलेलं आहे, पण पहा निगेटिव्ह न्यूज यू पी एस सी विचारत नाही, त्यामुळे मी स्किप केलं. त्याच्यानंतर एक्सप्लेन्ड सिरीजवरती पहा इंडिया आणि तालिबान यांचा इश्यू आलेला आहे, जो की प्रिव्हियस लेक्चर्समध्ये आपण ऑलरेडी कव्हर केलेला आहे. तालिबानसोबतचा पूर्ण इतिहास जो काही आहे आणि प्यारा भारत व तालिबान कशा पद्धतीने टॅकल करत आहेत हे आपण ऑलरेडी पाहिलेलं आहे, त्यामुळे मी या न्यूजला पहा परत एकदा घेत नाही आहे किंवा डिस्कस करत नाही आहे. त्यानंतर आपण स्पेस डॉकिंग काय होती ते आपण कालच्या लेक्चरमध्ये पाहिलं. हां, आता इथे पहा तुम्ही काल ज्या पद्धतीने हे दोन सॅटेलाईट अशा पद्धतीने एकत्र येत जातात पहा, त्याला स्पेस डॉकिंग असं म्हणतात. ओके, व इंटरनॅशनल स्पेस स्टेशन कसं जॉईन झालेलं आहे किंवा कशा पद्धतीने ते बनलेलं आहे हे प्लीज यूट्यूबवरती तुम्ही पाहून घ्या, म्हणजे तिथे योग्य पद्धतीने तुम्हाला तुम्हाला ॲनिमेशनद्वारे हे समजून येईल की स्पेस स्टेशन कसं बनलं. अगदी त्याच धर्तीवर आपण दोन हजार चाळीसमध्ये काय करणार आहोत, दोन हजार चाळीसमध्ये भारतीय अंतरिक्ष केंद्र किंवा भारतीय अंतरिक्ष सेंटर जे आहे ते आपण अवकाशात बनवणार आहोत. मग अगदी इंटरनॅशनल स्पेस स्टेशनच्या धर्तीवर आपण बनवणार आहोत व त्याची सुरुवात आपण स्पेस जी मिशन काल डॉकिंगची झाली किंवा एक्सपेरिमेंट झालं ना त्यामधून आपल्याला ते दिसून येतं. ओके, यूट्यूबवरती ते पाहून घ्या, तुम्हाला अगदीच समजून येईल. डन. त्याच्यानंतर काही आवश्यकतेचे न्यूज नाहीत. हां, त्यानंतर मनु भाकर आणि डी गुकेश यांना खेलरत्न पुरस्कार दिलेला आहे. आपण I think याच्यापूर्वी पण पाहिलेली होती न्यूज, फक्त काल प्रेसिडेंट ऑफ इंडियामार्फत त्यांना तो पुरस्कार वितरण झालेला आहे. Okay, done. तर आता इथे थांबूयात आपण. याबद्दल काही शंका, काही सजेशन असतील तर नक्की सांगू शकता. धन्यवाद.